सर्वांना नमस्कार. आज आम्ही दिवाळीसाठी नवीन कलेक्शन आणलेलं आहे. ही साडी डिजिटल प्रिंटवर आहे, साटिन पट्टा आहे. खूप छान साडी आहे. नक्की ऑर्डर करा, लवकर लवकर ऑर्डर करा. स्क्रीनशॉट काढा आम्हाला आणि टाका. ही दुसरी साडी आहे, येल्लो कलरवर आहे, सिरोस्की डायमंड आहे, जिमीचू कपडा आहे. खूप छान साडी आहे, लवकर लवकर ऑर्डर करा. खूप कमी कलेक्शन राहिलेलं आता. ही तिसरी साडी आहे, मिक्स कलरमध्ये फॉईल प्रिंट आहे. खूप छान साडी, ही bandhani saree आहे, मेहंदी कलर साडी आहे, फॉईल प्रिंटवर आहे ही साडी. खूप छान साडी आहे, नरम सॉफ्ट कपडा येईल. ही चौथी जिम्मीचू साडी आहे, पूर्ण डायमंड वर्क आहे, पूर्ण सिरोस्की डायमंड वर्क आहे, फुल भरलेली साडी आहे. लवकर ऑर्डर करा. ही चंद्रकोर साडी आहे, ब्ल्यू कलर आहे, खूप छान साडी आहे, लवकर ऑर्डर करा. आवडली तर लाईक पण करा. ही मेहंदी कलरवर साडी आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, सिरोस्की डायमंडचे वर्क आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे एकदम, खूप छान साडी आहे. ही रेड कलरमध्ये साडी आहे, क्रश कपडा येईल हिचा, क्रश कपड्यावर आहे, डायमंडचा पट्टा आहे तिला, बॉर्डर डायमंड पट्टा आहे. खूप छान साडी आहे, लवकर लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला व्हॉट्सअप करा. ही येलो कलरवर आहे साडी, क्रश कपडा आहे हा पण, खूप छान बॉर्डर आहे तिला डायमंडची. ही bandhani saree आहे, खूप छान छान साड्या आणलेल्या आहेत. लवकर ऑर्डर करा, स्क्रीनशॉट काढा, किंमत पण आम्ही सांगून देऊ. ही bandhani saree आहे, रेड कलरवर आहे, खूप छान छान साडी आहे. लवकर ऑर्डर करा, लवकर लवकर लवकर.